छत्रपती शिवरायांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणजे माझ्या शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारं सरकार, माझ्या बेरोजगारांच्या हिताचं निर्णय घेणारं सरकार, शिक्षणाच्या बाबतीत माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलं कसे घडतील, कसं शिक्षण मिळेल हा विचार करणारं सरकार म्हणजे शिवरायांच्या विचारावर काम करणारं सरकार. ज्या ज्या मतदारसंघामध्ये, माझ्या शेवगाव-पाथर्डी मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न भेडसावत आहे, ते पाण्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपले महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. आणि या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेषे.